आणि सगळ्यात स्वस्त 250मध्ये फक्त.
250.
हां, फक्त 250 रुपयामध्ये.
अच्छा,
ह्याच्यामध्ये क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी तुम्हाला भेटेल. कलर चार्ट बघा तुम्ही किती मस्त आहे ते. 1 2 8 कलरचा चार्ट आहे, पूर्ण कलर चार्ट आहे वेटलेस कपड्यामध्ये.
किती कलर्स येतात दादा याच्यामध्ये? अच्छा,
हे फक्त ओनली 300 रुपयामध्ये ना.
300 रुपये.
हां, 300मध्ये. किंवा ही पण एक क्रेप कपड्यामध्ये, हिची प्राईस पण तशी मार्केटमध्ये 350 आहे, पण आपल्याकडे 300 रुपयामध्ये भेटेल. हिचा कपडा लायकराचा आहे, हिला बॉर्डर नेकलेस बॉर्डर येईल.
अच्छा,
हिचं ब्लाऊज बघा किती मस्त बनवलं. कारण फक्त स्टिचिंग करायचं, रेडीमेड ब्लाऊज आहे डायरेक्ट.
लायक्रामध्ये रेडीमेड ब्लाऊज आहे का?
हां, फक्त स्टिचिंग करायचं आहे. तिचं ब्लाऊज बघा किती हेवी बनवलं आहे, वेल्वेट ब्लाऊजमध्ये.
अच्छा, वेल्वेटमध्ये येतो ब्लाऊज.
हा, वेल्वेट ब्लाऊज. किंवा ही एक साडी आहे, ही ग्राहकांच्या बजेटमध्ये, म्हणजे कोणाला गरीब असेल त्या हिशोबाने फक्त ना फक्त 250 रुपयामध्ये.
अच्छा, 250 रुपये.
हां, हे दिवाळी बंपर 250 रुपयामध्ये, 350 सेलिंग रेट, 350 हा होलसेल रेटमध्ये.
हा व्हिडिओ बघून जर कोणी एक साडी जरी घ्यायला आला तरी पण त्यांच्यासाठी पण हाच रेट 350 आहे.
त्यांचा रेट पण 350, तुम्ही 10 घेतले तरी 350, हे होलसेल रेट येते.
अच्छा मित्रांनो, काही दिवसांवरच आता दिवाळी येऊन ठेपलेली आहे आणि या दिवाळीला आपण सगळ्यात जास्त खरेदी करतो ती म्हणजे कपड्यांची. मग आपल्या भाऊबीज असतील किंवा आपल्या घरातील ताई बहिणी ज्या काही माता भगिनी असतील त्यांच्यासाठी साड्या खरेदी करत असतो. एक जोरदार खरेदी आपल्या या दिवाळी सणाला होत असते आणि यामध्ये आपण कोणत्या दुकानामध्ये किंवा कुठल्या मार्केटमध्ये सर्वात जास्त ऑफर्स आहेत किंवा डिस्काउंट मिळतो हे पाहत असतो. तर असंच आपल्यासाठी घेऊन आलो आहे ते म्हणजे कर्जतमधल्या मुख्य बाजारपेठेत म्हणजे महावीर पेठेमध्ये असणाऱ्या दीपसंगम साडी सेंटरमध्ये. या दीपसंगम साडी सेंटरमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पॅटर्न्स साड्यांचे पाहायला मिळतात, वेगवेगळे कलर्स पाहायला मिळतात आणि विशेष म्हणजे या सर्व महिलांसाठी दिवाळी सणानिमित्त इथे वेगवेगळ्या प्रकारचा भन्नाट असा डिस्काउंट दिला जातो. तर इथे कशा प्रकारच्या साड्या पाहायला मिळतात आणि त्यांवरती कोणकोणत्या प्रकारचा डिस्काउंट दिला जातो हे आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या दिवाळी सणानिमित्त कर्जतच्या या दीपसंगम साडी सेंटरमध्ये खास अशा आकर्षक ऑफर्स असल्याने इथे ग्राहकांची खास करून महिलांची तुफान अशी गर्दी पाहायला मिळते. तर मित्रांनो, इथे दीपसंगम साडी सेंटरचे ऑनर आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर.
नमस्कार.
तर आता दिवाळी तोंडावर येऊन ठेपलेली आहे, तर दिवाळीला कोणकोणत्या प्रकारच्या तुम्ही ऑफर्स काढलेल्या आहेत आणि डिस्काउंट कशा प्रकारे दिला आहे? तर
आता दिवाळीमध्ये हे बघा, हे सर्व नवनवीन व्हरायटी आणलेल्या आहेत आपण. हे सुरत सिल्क येईल, बनारसी सिल्क येईल, काठपदरी सिल्क येईल. आणि त्याच्यावरती कसं माहिती आहे का, प्रत्येक वेळेस आपण 5% ते 10% देतो. आणि काही गोष्टीमध्ये आता जे काठपदरी घेतले तर 20%, 15%, 12% असं डिस्काउंटची सिस्टीम ठेवलेली आहे आपण.
अच्छा,
आणि फुल धमाका चालू आहे बघा, दिवाळीचं बंपर ऑफर ठेवले आणि फुल म्हणजे फुल ॲडव्हर्टाईज केले आपण यावर्षी.
इथे गर्दी बघू शकता मित्रांनो पूर्ण.
आणि व्हरायटी पण नवनवीन आणलेलं आहे. आता त्यामध्ये अंबिकाचा पण आपण माल भरलेला आहे. आपण कधी अंबिकाचा माल वगैरे ठेवत नाही, यावेळेस आपण ब्रँडेड अंबिकाचा माल वगैरे आणलेला आहे.
अच्छा, यांची काय रेंज राहते आणि याच्यामध्ये किती कलर्स येतात?
ही त्याच्यामध्ये 12 कलरचा कॅटलॉग येतो.
याच्यामध्ये 12 कलरचा कॅटलॉग येतो मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही.
कॅटलॉग
काय प्राईस राहील याची?
ह्याची प्राईज आहे 1000मध्ये. हां, आणि हा बघा, हा पण एक जी साडी 1000 रुपयाला होती लॉटमध्ये, पण तिचा रेट फक्त आता 600 रुपये.
1000 रुपीज. अच्छा,
दिवाळी ऑफरमध्ये 600 रुपये रेट लावलेला आहे आपण.
म्हणजे ही 1000 रुपयाची साडी मित्रांनो 600 रुपयाला, खास दिवाळी ऑफर आहे.
दिवाळी ऑफरमध्ये. हे बघा, ही जॉर्जेटमध्ये येईल, वेटलेस कपड्यामध्ये.
अच्छा,
हे फक्त ओनली 300 रुपयामध्ये ना.
300 रुपये.
हा, 300मध्ये. किंवा ही पण एक क्रेप कपड्यामध्ये, हिची प्राईस पण तशी मार्केटमध्ये 350 आहे, पण आपल्याकडे 300 रुपयामध्ये भेटेल. किंवा ही पण हिचा रेट पण 350, ओनली ओनली 350. आणि सगळ्यात स्वस्त 250मध्ये फक्त.
250.
हां, फक्त 250 रुपयामध्ये. हा.
अच्छा,
ह्याच्यामध्ये क्वांटिटी जेवढी पाहिजे तेवढी तुम्हाला भेटेल.
पाहिजे तेवढी क्वांटिटी भेटेल.
हा, पाहिजे पावडे तेवढी भेटेल.
कुठला पॅटर्न, याचं नाव काय?
याचा शिफॉनमध्ये. हा, शिफॉनमध्ये.
सिप्पॉनमध्ये. अच्छा, आणि कलर्स वगैरे किती येतात तरी?
कलर्स 8 कलर चार्ट आहे.
8 कलरचा चार्ट आहे, 250 रुपये फक्त.
हां हां, 250 रुपयामध्ये. हा बघा, हा एक पॅटर्न नवीन आलेला आहे. हे ओनली ओनली 650मध्ये येईल.
अच्छा, 650मध्ये.
650मध्ये भेटेल फक्त तुम्हाला. आणि हे कलर बघा ना तुम्ही, सगळे वेगवेगळे कलर येतील. कलर चार्ट बघा तुम्ही किती मस्त येतील. 1, 2, 8 कलरचा चार्ट आहे.
किती कलर्स येतात दादा याच्यामध्ये?
हे पूर्ण कलर चार्ट आहे.
अच्छा, 650 रुपये.
650, फक्त 650मध्ये. ही बांधणीची साडी आहे.
बांधणी.
हा, हिचं ब्लाऊज वगैरे वर्कमध्ये येईल. क्वालिटी पण चांगली येईल. बांधणीमध्ये येईल.
अच्छा, काय प्राईस आहे दादा याची?
फक्त 1100 रुपयामध्ये येईल. हा, मार्केट रेट 1350 आहे, फक्त आपल्याकडे 1100 रुपयामध्ये भेटेल.
1100 रुपये. अच्छा, मार्केटमध्ये 1350वाली साडी आपल्याकडे 1150मध्ये भेटते.
1300, आपल्याकडे 1100 रुपये.
किती कलर येतात साधारण याच्यात?
हे 6 कलर येतील याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये 6 कलर येतात.
हे कलर बघा किती मस्त मस्त येतील. लव्हेंडर येईल, पिस्ता येईल, मँगो येईल, गाजरी येईल,
मस्त छान छान कलर आहे त्याच्यामध्ये.
हा एक पर्पल कलर येईल. हे सगळे नवीन कलर चार्ट आहे. हा. एक नवीन साडी आलेली आहे. हिचा कपडा लायकराचा आहे. हिला बॉर्डर, नेकलेस बॉर्डर येईल. हिचं ब्लाऊज बघा किती मस्त बनवलं.
अच्छा, लायक्रा.
कारण फक्त स्टिचिंग करायचं, रेडीमेड ब्लाऊज आहे डायरेक्ट.
लायक्रामध्ये रेडीमेड ब्लाऊज आहे का?
हा, फक्त स्टिचिंग करायचं आहे.
अच्छा, याची काय?
प्राईस फक्त 1850.
1850. त्याच्यामध्ये रेडीमेड ब्लाऊज पण आहे लायक्रामध्ये ना.
रेडीमेड ब्लाऊज येईल.
याच्यामध्ये किती कलर येतात साधारण?
त्याच्यामध्ये 3 कलर येतात. हा, 3 कलर येतील.
3 कलर्स आहेत.
ठीक आहे. हे बघा, एक साडी पाहून घ्या. तिचा लुक बघा किती चांगला आहे. नेकलेस बॉर्डर वगैरे येईल, स्टोन कटवर्क येईल. तिचे ब्लाऊज बघा किती हेवी बनवलं आहे. वेल्वेट ब्लाऊजमध्ये.
अच्छा, वेल्वेटमध्ये येतो ब्लाऊज
हा, वेल्वेट ब्लाऊज ओनली 1800 रुपयामध्ये.
1800 रुपयामध्ये.
1800मध्ये
कुठला पॅटर्न आहे हा?
एक वेल्वेटचा ब्लाऊज, याला सिल्क क्रेप बोलतात.
अच्छा मित्रांनो, आता आपण आलो दीपसंगम साडी सेंटरच्या इथे गोडाऊनमध्ये आणि इथे पाहू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉक अवेलेबल आहे.
पूर्ण पार्सल टू पार्सल पॅक आहेत. अजून तेवढा वेळ पण नाही फोडायला एवढा कस्टमर आमच्याकडे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक कमीमध्ये पॅटर्न दाखवतो.
व ही एक साडी आहे, ही ग्राहकांच्या बजेटमध्ये, म्हणजे कोणाला गरीब असेल त्या हिशोबाने फक्त ना फक्त 250 रुपयामध्ये.
अच्छा, 250 रुपये.
हां, हे दिवाळी बंपर 250 रुपयामध्ये.
तर खास भाऊबीजवाल्यांसाठी.
हां, भाऊबीजसाठी का बघ, कलर चार्ट वगैरे बघ किती मस्त दिलेलं आहे मध्ये.
काय याला पॅटर्नचं नाव काय या?
हे पॅटर्नचं सुरत सिल्क साडी बोलतो याला.
Surat silk sari, प्रिंटेड साडी.
हां, प्रिंटेड साडी बोलतात.
अच्छा,
हां, याचे फक्त 250 रुपयामध्ये रेट येईल या साडीचा फक्त.
250 रुपये.
हां, बंपर ऑफर आहे डोळा सिल्क. ही डोळा सिल्कचा रेट आहे फक्त 350, सेलिंग रेट 350 हा होलसेल रेटमध्ये.
डोळा सिल्क. अच्छा,
हां, त्याच्यामध्ये ही बांधणीची डिझाईन पण येईल.
म्हणजे याच्यामध्ये जर समजा हा व्हिडिओ बघून जर कोणी एक साडी जरी घ्यायला आला तरी पण त्यांच्यासाठी पण हाच रेट 350 आहे.
त्यांचा रेट पण 350, तुम्ही 10 घेतले तरी 350, हे होलसेल रेट येते.
अच्छा, होलसेल रेटमध्ये साडी भेटून जाईल.
हां, होलसेल रेटमध्ये भेटणार आहे.
मग तुम्ही एक घ्या किंवा 10 घ्या.
हा, 10 घ्या, त्याचा रेट 350 राहील.
ओके.
हे बघा, ही बांधणीची साडी आहे. ही जी बंपर ऑफर आहे का ती ओरिजिनल भेटेल आपल्या डुप्लिकेट मार्केटला 550 500ला पण भेटते. ही ओरिजिनल 600 रुपयामध्ये लावलेली आहे आपण.
अच्छा, थोडी खोलून दाखव ना. ओके,
आणि गडवाल नऊवारी वगैरे जे आपण सहावारीमध्ये बनवतो ती गडवाल नऊवारी आपण पण बनवून आणलेली आहे आता खास नऊवारी लोकांसाठी. डिश पल्लूमध्ये वगैरे ओनली फक्त 1000 रुपयामध्ये.
ते त्याच्यामध्ये कलर्स वगैरे येतात का?
कलर 5 कलर चार्ट येईल.
5 कलर आहेत.
हे कॅटलॉग पीस वगैरे येतील फॅन्सी वगैरे.
अच्छा, यांची काय रेंज आहे?
हे 1000 आहे, पण 1000मध्ये.
1000 रुपीज. आणि समजा कोणाला जर भाऊबीज भेट द्यायची असेल, सगळ्यात स्वस्त स्वस्त साडी अशी कुठली असेल तर ती कुठली दाखवा.
कमीत कमी आपल्याकडे बघा, कमीत कमी ओनली 350 रुपयामध्ये.
कमीत कमीमध्ये कुठली रेंज आहे? अच्छा, 350 रुपये.
हा, 350. हे बघा, ही पण लॉटमध्ये 350 रुपयामध्ये.
अच्छा, ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे काय?
कलर्स 8-10 कलरचा चार्ट येईल पूर्ण.
आणि कुठला साडीचं नाव काय, म्हणजे कुठला पॅटर्न आहे?
हे सुरत बांधणी साडी बोलतात त्याला.
सुरत बांधणी साडी.
हा साडी आणि स्टोनमध्ये
अच्छा, याच्यामध्ये किती स्टॉक अवेलेबल आहे आपल्याकडे?
स्टॉक भरपूर, 100-100 पीस रेडी आहेत.
समजा व्हिडिओ बघताना स्क्रीनशॉट जर कोणी काढला आणि जर तो स्क्रीनशॉट इथे दाखवला तर सेम साडी मिळेल का?
सेम सेम लगेच अवेलेबल भेटे, आता अवेलेबल आहेत आपल्याकडे.
सेम साडी मिळेल. अच्छा. मित्रांनो, दीपसंगम साडी सेंटर हे 1+1 असल्याने जेवढं कलेक्शन इथे खाली पाहायला मिळतं अगदी त्यांसारखंच कलेक्शन इथे वरच्या भागात सुद्धा पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण आलो इथे दीपसंगमच्या फर्स्ट फ्लोअरला. म्हणजे इथे सुद्धा एक सेक्शन आहे आणि इथे मला वाटतं प्रीमियम साड्यांचे कलेक्शन आहे दादा.
हा, प्रीमियम साडी.
इथे सगळ्या प्रीमियम आहे, म्हणजे 1000 पासून पुढे आपल्याला साड्या पाहायला मिळतात वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, वेगवेगळ्या कलर्समध्ये.
ही नारायण पैठणी साडी येईल.
नारायण पैठणी.
हा, हे बघा, ही लुक बघा, फिनिशिंग बघा, सगळी एकदम रिच स्टाईलमध्ये.
अच्छा, 850.
ओनली 850.
याच्यामध्ये किती कलर येतात?
याच्यामध्ये कॅट म्हणजे डिझाईनची कलर येतात, पण पीस हाच कलर जास्त चालतो याच्यामध्ये.
अच्छा, सगळ्यात जास्त पसंती जर बघितली आपल्या म्हणजे महिला वर्गांची तर कुठल्या कलर साडीला येते किंवा कुठल्या कलर्सला येते असं काय?
हा, आता बघा त्याच्यामध्ये बघितलं ना तुम्ही ते बघा, ही ओरिजिनल माहेश्वरी पैठणी येईल. हे बघा, हिचा गेटअप बघा, हिची फिनिशिंग बघा.
अच्छा,
ही 1500मध्ये भेटेल आपल्याला.
1500मध्ये पैठणी आहे.
हां, पैठणी, माहेश्वरी पैठणी 1500 रुपयामध्ये.
त्याच्यामध्ये कलर्स वगैरे आहेत का? आहेत सहा.
हा, कलर 6 कलरचे चार्ट आहे. बघा कलर बघा, कलर्स बघा सगळे रिच येतील. पिंक येईल, हा गाजरी कलर येईल, चेरी कलर येईल, हा लव्हेंडर कलर येईल.
अच्छा, सहा कलर भेटतात.
6 कलरचे चार्ट येईल 1500 रुपयामध्ये फक्त.
आणि काय प्राईस बोलले? 1500 रुपयामध्ये पैठणी. तो पाहू शकता मित्रांनो, 1500 रुपयामध्ये सहा कलरमध्ये आपल्याला इथे दीपसंगम साडी सेंटरमध्ये पैठणी पाहायला मिळते. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल दिवाळीच्या मुहूर्तावर तर तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करू शकता.
एक अजून एक नवीन व्हरायटी आली, ते एक तुम्हाला दाखवतो. एक नवीन पॅटर्न आला लेटेस्ट सध्याच, ह्या वर्षी दिवाळी फेमस ऑफर. हे केरला सिल्क बोलतात त्या साडीला, केरला सिल्क.
केरला सिल्क, हां, हे नाव ऐकलं होतं. त्याच्यामध्ये किती कलर येतात दादा?
त्याच्यामध्ये 5 कलरचा कॅटलॉग येतो, पण डिझाईन पण बघाल ना एकदम नवीन लेटेस्टमध्ये आणि फॅन्सी आहे.
अच्छा, बरोबर. आणि काय प्राईस राहील याची?
हे फक्त 2000मध्ये.
2000मध्ये. छान आहे, मस्त आहे. खूप सुंदर सुंदर कलर आहेत आणि खूप छानपैकी पॅटर्न इथं पाहायला मिळतात. हा एक कलर येतो याच्यामध्ये, इथे सुद्धा हा सुद्धा पाहू शकताय.
कलांजली पैठणी हा साडी बघा एकदम लुकमध्ये, ओनली ना ओनली 1100 रुपयामध्ये हा कलांजली पैठणी.
1100 रुपयामध्ये पैठणी मिळते.
त्याचे कलर बघाल ना तुम्ही, सगळे एकदम हटके कलर आहेत. लेमन कलर येईल, अबोली कलर येईल,
मस्त आहे.
पिस्ता कलर येईल, बेबी पिंक कलर येईल. हे सगळं रिच कलरमध्ये येईल तुम्हाला. तर याची प्राईस फक्त ओनली 1100मध्ये आणि थोडेसेच पीस राहिले का, 50 पीस आले त्यातलं तर एक सेट राहिला फक्त बाकी. तर एवढ्या पीसला मागणी आली आणि फुल स्टॉक भेटले.
अच्छा, याच्यामध्ये लिमिटेड स्टॉक आहे. अच्छा,
हे बघा, याला बनारसी साडी बोलतायत आणि ही बंफर ऑफरमध्ये आहे का, याचा फायदा एक दिवाळी परत आहे, फक्त ओनली ना ओनली 700 रुपयामध्ये भेटेल तुम्हाला हा साडी.
बनारसी साडी. अच्छा, बनारसी साडी ना?
आणि हिचा रेट ओनली कधी पण तुम्ही आले तर 1200 1250मध्ये भेटेल तुम्हाला. तर ते दिवाळीच्या रेटमध्ये फक्त 700 रुपयामध्ये.
अच्छा अच्छा, मित्रांनो पाहू शकताय 1200 1250पर्यंत हिची रेग्युलर प्राईस राहते आणि दिवाळी ऑफरसाठी फक्त 750 रुपये.
तर तुम्ही कुठल्याही शोरूमला गेले तरी 1200 रुपये आज तिचा रेट आहे, तर ते आता आपल्याकडे 700 रुपयामध्ये. त्याचे कलर वगैरे बघा ना तुम्ही, डिझाईन आहे आणि बॉक्स पॅकिंगमध्ये ना परत तुम्हाला त्यामध्ये काय वेगळं येणार नाही. तेव्हा बॉक्स पॅकिंगमध्ये
खास दिवाळी ऑफर आहे मित्रांनो.
आणि कलर 6 कलरचा चार्ट येईल पूर्ण, त्याच्यामध्ये डिझाईन मिक्स येतील. तुम्हाला सेट पाहिजे सेटमध्ये पण येईल. कलर कॉम्बिनेशन बघा सगळे हटके येतील त्यामध्ये.
दाखवा साई कलर दाखवा.
तेव्हा एक पॅटर्न आहे फक्त 360 रुपयामध्ये आहे का, बॉक्स पॅकिंग येतील पूर्ण, पूर्ण 8 कलर चार्ट येईल तुम्हाला. किंवा कलर बघा ओनली 360 रुपयामध्ये येईल. हा लकी ड्रॉ आहे दिवाळीसाठी हा खास, नंतर त्याची रेंज ना सांगू शकेल आपण काय होईल ते, फक्त दिवाळी ऑफरमध्ये.
हे बघा, हे पूर्ण कलर चार्ट येईल असं.
किती कलर्स आहे यामध्ये?
8 कलर चार्ट येईल पूर्ण.
8 कलरचा, 350 रुपये प्राईस.
हे कलर चार्ट येईल पूर्ण. स्टॉक दाखवू किती रेडी स्टॉक आहे. हे कलंजली पैठणी येईल, पूर्ण रिच पल्लूमध्ये येईल.
अच्छा.
हां, आता ही बघा, ही प्युअर सिल्कमध्ये आहे. हिची प्राईज आहे 4800. आता आपण घेतली तर 2500पासून येईल, 3000पासून येईल, घेऊ तशी व्हरायटी याच्यामध्ये.
4800. अच्छा, ओके, 2500 पासून 4000 पर्यंत आहे.
हां हां, आता हे कॉटन बेस, आता हे नवीन latest cotton base only only 1100मध्ये आहे का, फायद्यामध्ये माल आहे 1100 रुपयामध्ये.
अच्छा, हे पाहू शकता
त्याच्यामध्ये व्हरायटी बघाल ना तुम्ही, भरपूर क्वालिटी भेटेल तुम्हाला, डिझाईन वगैरे.
1100मध्ये.
हां, 1100मध्ये पूर्ण डिझाईन वगैरे बघायला भेटेल.
त्याच्यामध्ये किती कलर येतात?
20 कलरचा चार्ट येईल.
20 कलर.
हां, 20 कलर भेटेल.
तर मित्रांनो, या दीपसंगम साडी सेंटरच्या या सर्व पाहिलेल्या व्हरायटीज आणि त्यांच्या डिस्काउंटेड प्राइजेस जर तुम्हाला आवडले असतील तर या वर्षीच्या दिवाळीच्या खरेदीसाठी इथे अवश्य भेट द्या. धन्यवाद.